स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत मीन राशीच्या जातकांना संपूर्ण March महिना कसा राहणार आहे. या महिन्यात तुम्हाला कोणत्या महत्त्वपूर्ण गोष्टी करायच्या आहेत, कोणत्या गोष्टीमधील शुभ कार्य मार्गी लागू शकतात, कोणत्या गोष्टीमध्ये अडचणी येऊ शकतात, आर्थिक स्थिती कशी राहणार आहे, एखाद्या परदेशामध्ये तुम्ही जॉब करू इच्छिता तर जॉबचे शुभ संकेत आहेत का, अशी संपूर्ण माहिती आपण आता समजून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. सुरुवातीलाच आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते, आजचा व्हिडिओ खास राहील तुमच्यासाठी, संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी येत आहेत, समस्या येतात, ज्यातून तुम्हाला मार्गदर्शनाची आवश्यकता वाटते, विवाह योग, वास्तुयोग किंवा परदेशात जायचंय, जाण्याचे योग आहेत का, या सर्व संदर्भातील माहिती हवी आहे, त्यासाठी माझा संपर्क क्रमांक मी दिलेला आहे, नक्की मला संपर्क करू शकता. लग्नस्थानावरनं आपण आत्मविश्वास पाहतो, महत्त्वपूर्ण डिसिजन आपल्याकडनं होतील का या सर्व संदर्भातील माहिती जाणून घेऊ शकतो. लग्नस्थानामध्ये मीन रास आहे, गुरुदेवतेची रास आणि गुरूंचं गोचर वृषभेतनं होत आहे. शुक्रदेवांच्या राशीतनं गुरुदेव गोचर करतायत, गुरुदेवांच्या राशीतनं शुक्रदेव गोचर करतायत, शुक्रदेव उच्चीचे आहेत. म्हणजेच तुम्हाला हा संपूर्ण महिना आत्मविश्वासाच्या दृष्टीने अतिशय शुभ म्हणता येईल, शुभ संकेताचा म्हणता येईल. कुठलेही कार्य हाती घेताना तुम्हाला स्वतः आत्मविश्वासाने तुम्ही ते कार्य करण्यासाठी जिद्दीने उभे राहणार आहात आणि त्या प्रत्येक कार्याला संपन्नतेकडे घेऊन जाणार आहात. अशा शुभ संकेताचा हा संपूर्ण महिना भरलेला आहे. त्याचबरोबर धनस्थानाकडे जाऊयात. धनस्थानावरनं आपण गुंतवणुकीची संधी मिळेल का, गुंतवणुकी होतील का, कुटुंबाचं सौख्य कसं मिळेल आणि त्याचबरोबर नेत्र, मुखविकार या संदर्भातील माहिती घेत असतो. या संपूर्ण महिनाभरामध्ये या ठिकाणी असणारी मंगळदेवतेची रास, मंगळाचं गोचर हे मिथुन राशीमधनं होते, त्यामुळे थोडेसे डोळ्यांना आग होणं, जळजळ होणं, त्याचबरोबर डोळ्यातनं पाणी येणं अशा काही समस्यातनं तुम्ही जात असाल किंवा या महिन्यामध्ये डोळे चेक करण्याचे सुद्धा योग येऊ शकतात. थोडीशी डोळ्यांची दृष्टी या संदर्भातील सुद्धा तक्रारी निर्माण करून देणारी स्थिती आहे. फार मोठ्या प्रमाणातील कुयोग नाहीत, प्रत्येकालाच हे लागू होईल असं नाही. तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार यामध्ये बदल होऊ शकतो, पण राशी कुंडलीनुसार या अल्प प्रमाणातील अशुभ संकेत आहेत. मग त्यासाठी तुम्हाला थोडासा पैसा खर्च होऊ शकतो त्या ठिकाणी. त्याचबरोबर कुटुंबाचं सौख्य भरभरून मिळेल. आईच्या समवेत किंवा भावंडांच्या समवेत एखाद्या तीर्थक्षेत्री पर्यटनाची संधी घेऊन येणारा हाच तो महिना म्हणता येईल. प्रसिद्धीचे योग उत्तम आहेत. या महिन्यामध्ये तुम्हाला जे कार्य तुम्ही करताय, तुमच्या दैनंदिनीमध्ये ते कार्य तुम्ही सातत्याने अगदी उत्तमरित्या करताय, तर त्या कामाचा गुणगौरव प्राप्त करून देणारी स्थिती हीच ती म्हणता येईल. याबरोबरच चतुर्थ भावाकडे जाऊयात. वास्तू आणि वाहनाचं सौख्य आपण चौथ्या घरावरनं पाहतो आणि या दृष्टीने विचार केला. या ठिकाणी बुधदेवाची रास आहे, बुधांचं गोचर लग्नातनं होतंय. या ठिकाणी मंगळदेव सुद्धा आहे, त्यामुळे मातृसौख्य भरभरून मिळेल. पण तुम्हाला वास्तू आणि वाहनाचं खरेदीचे योग सुद्धा या महिन्यात प्राप्त होत आहेत. ते घेताना मात्र तुम्ही कन्फ्युज होऊ शकता.
की या कंपनीचं वाहन घेऊ का किंवा त्या कंपनीचं वाहन घेऊ, कोणतं वाहन घेऊ किंवा वास्तूसाठी मी आता सध्या इन्व्हेस्टमेंट करणं योग्य आहे का, अशा अनंत प्रश्नामध्ये तुम्हाला गुंतवून ठेवून तुमच्या तुमच्या हातून एखादी संधी सुद्धा निघून जाऊ शकते. त्यामुळे काळजी घ्यायची आहे. वाहन आणि वास्तू खरेदी करायची असेल तर तुमची जन्मलग्न कुंडली तपासून घ्या. त्या माध्यमातून लवकर तुम्हाला वास्तूचे योग आहेत का, या महिन्यात आहेत का आणि ते कुठल्या पद्धतीचं वाहन खरेदी करावं किंवा वास्तू घ्यावी याबद्दलची आणखी इत्थंभूत माहिती मिळू शकेल. पण राशी कुंडलीनुसार या महिन्यात संकेत आहेत तुम्हाला वास्तू खरेदी करण्यासाठी. त्याबरोबर आपण ज्या ठिकाणी राहतो तिथलं सुख मिळणं सुद्धा आवश्यक असतं किंवा त्यामध्ये बदल घडतील का हे सुद्धा पाहणं आवश्यक असतं. तर तुमच्या वास्तूमध्ये या महिन्यात नक्कीच परिवर्तन काहीतरी घडावं, कलरिंगचं काम किंवा फर्निचरचं काम हाती घ्यावं असे काहीसे शुभ संकेत या महिन्यात आहेत आणि त्या माध्यमातून तुमचा पैसा इन्व्हेस्ट होऊ शकतो, खर्च होणं असं मी म्हणणार नाही. त्याबरोबर शिक्षणाचे योग पाहूयात. शिक्षण घेणाऱ्या वर्गाला हा महिना संमिश्र आहे. तुम्ही शिक्षक वृंद म्हणून काम करता, तुमच्यासाठी हा महिना उत्तम आहे. थोडासा तुमच्या कामाचा गतीचा आढावा कमी होऊ शकतो. रोजच्या जीवनामध्ये जेवढं कार्य तुम्ही अगदी उत्तमरित्या करताय, जेवढा मनापासून ते काम करायची इच्छा आहे पण ते होत नाहीये, असे काहीसे परिणाम या महिन्यात दिसून येऊ शकतात. काळजी घ्यायची आहे तुमचं कार्य उत्तमरित्या होण्यासाठी. कॉमर्स किंवा सायन्ससाठी शिक्षण करणाऱ्या वर्गाला हा महिना संमिश्र आहे. कला क्षेत्रातलं शिक्षण करणाऱ्या वर्गाला अतिशय शुभ आहे. लॉ किंवा जजची परीक्षा तुम्ही देत असाल, त्यातलं शिक्षण तुम्ही घेत असाल, तुमच्यासाठी अतिशय शुभ कालावधी हाच तो महिना म्हणता येईल. याबरोबरच संततीचे योग पाहताना तुमची जन्मलग्न कुंडली तपासून घेणं आवश्यक आहे. दाम्पत्यांची अगदी दोघांच्याही पत्रिका तपासून घेऊन मग त्यानुसार तुम्ही संततीचे प्लॅनिंग करू शकता. पण संतती सौख्याच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना उत्तम आहे. तुमच्या संततीकडनं एखादी शुभ मांगलिक वार्ता तुमच्या करणी पडणार आणि त्या माध्यमातून तुम्ही आनंदित होणार असे शुभ संकेत या महिन्यात आहेत. त्यामुळे काळजी चिंता नसावी. षष्ठ स्थानाकडे जाऊयात. रोग आणि हितशत्रूंचं हे सहावं घर आहे. स्थानामध्ये रविदेवतेची रास आहे. रवींचं गोचर वेळातनं होते, त्यामुळे बाराव्या स्थानामधील रविदेव हे कुंभ राशीतनं गोचर करतायत. गुडघे, पोटऱ्या दुखण्याचा त्रास होऊ शकतो. शत्रुपीडा थोड्याफार प्रमाणात सतावू शकते, पण हा कालावधी फार मोठा नसून चौदा March पर्यंत राहील. चौदा March नंतर तुम्ही तुमचे प्रॉब्लेम्स कमी झालेले पाहू शकाल आणि त्या माध्यमातून लग्नस्थानातनं जेव्हा रविदेव गोचर करतील त्यावेळेस ते मित्र राशीतनं गोचर करतील, परंतु राहुयुक्त करतील. त्यामुळे पाठीचा कणा दुखणं, पाठदुखीचा त्रास थोड्याफार प्रमाणात राहू शकतो, मणक्याचे विकार उद्भवू शकतात. थोडीशी काळजी तुम्ही महिला पुरुष दोन्ही वर्गांनी घ्यायची आहे. तुम्ही गृहिणी आहात तर तुमच्यासाठी सांगू इच्छिते, तुम्हाला या महिन्यामध्ये पार्टनरशिपचा व्यवसाय करायची एखादी संधी निर्माण होऊ शकते, कारण तुमच्या सप्तम स्थानामध्ये कन्या रास आहे आणि केतुदेव त्याच ठिकाणी विराजमान आहेत. लग्न स्थानामध्ये तुमचे सप्तमेश असल्यामुळे तुमच्या जोडीदाराकडनं तुम्हाला साथसोबत मिळेल आणि त्यांच्याकडनं तुम्हाला प्रोत्साहन सुद्धा मिळणार आहे तुमचा बिझनेस सुरू करून देण्यासाठी. त्यामुळे या महिन्यात नक्कीच काहीतरी करू इच्छिता तर पुढे जा, तुम्हाला नक्कीच ते संपूर्ण कार्य तुमच्याकडनं संपन्न झालेलं दिसून येणार आहे. तुमच्या पतींची किंवा पत्नीची साथसोबत तुम्हाला मिळाल्यामुळे हा संपूर्ण महिना आनंदात जाणार आहे.
याचबरोबर भाग्यस्थानाकडे जाऊयात. नवीन नोकरीच्या संधीत असणाऱ्या वर्गाला हा महिना संमिश्र आहे. प्रयत्नांची जोड थोडीशी वाढवायची आहे, कारण बारा शनिदेवांचं परिवर्तन या महिन्यात होत आहे. पहिली अडीचकी संपून दुसऱ्या अडीचकीमध्ये प्रवेश तुमचा या महिन्यात एकोणतीस मार्चला होणार आहे. त्यामुळे शनिदेवांच्या कृपेने हा संपूर्ण महिना तुम्हाला नवीन नोकरी संधीत असणाऱ्या वर्गाला थोडासा संमिश्र जाऊ शकतो. स्थानाकडे जाऊयात. लाभाची स्थिती कशी आहे? अनेक प्रकारचे शुभ संकेत तुम्हाला या महिन्यात आहेत लाभादृष्टीने. तुम्ही एखादं कार्य करून ठेवलं होतं, त्या संदर्भातील कामे मागे पडली होती, आता ती मार्गी होतील, कारण एकोणतीस मार्चला शनीची साडेसाती संपेल. त्यामुळे तुम्ही जे कार्य नवीन करण्यासाठी जिद्दीने उभे राहणार आहात त्या कार्याला नक्कीच शनिदेव तुम्हाला एखादं चांगलं गिफ्ट देऊन जाणार आहेत. काहीतरी नक्की जीवन तुमच्या जीवनामध्ये प्रेरणादायी गोष्ट घडवून जाणार आहेत. त्यामुळे काळजी चिंता नसावी. लाभाचे शुभ संकेत या महिन्यापासून सुरू होत आहेत. याबरोबरच व्ययस्थानाकडे जाऊयात. खर्चाचे योग या महिन्यात नक्कीच आहेत. पर्यटनाचे योग आहेत. परदेशात परराज्यात जाण्याची संधी निर्माण होणार आहे आणि त्या माध्यमातून तुमच्याकडनं खर्च होऊ शकतो. भावंडांच्या सौख्यासाठी त्यांच्या जीवनात एखादी महत्त्वपूर्ण गोष्ट घडते आणि त्यासाठी तुम्ही अर्थार्जन थोडंसं दिलेलं आहे आणि त्या माध्यमातून समाधान प्राप्त करून घेतलं आहे, असे शुभ संकेत या महिन्यात आहेत. म्हणून खर्च होऊ शकतो, पण तुम्ही त्या खर्चासाठी नक्कीच समाधानी राहणार आहात. आज आपण समजून घेतलं बारा स्थानांवरनं तुम्हाला कसे शुभ संकेत येतील किंवा कुठल्या गोष्टीमध्ये काळजी घ्यायची आहे. आता आपण उपासनेकडे जाऊयात. उपासनेची जोड तुम्हाला द्यायची आहे. उपासना काय कराल? या संपूर्ण महिनाभर मारुती स्तोत्राचं पठण नक्कीच करायचं आहे, ते बंद करायचं नाही. त्याचबरोबर दर शनिवारी आणि मंगळवारी मारुतीचं दर्शन घेणं आणि तुमच्या जीवनामध्ये विवाहाचं सौख्य प्राप्त करून घ्यायचं असेल तर नक्कीच मारुती मंदिरात जाऊन गोड पदार्थाचे दान देणं तुमच्यासाठी विशेष लाभदायक ठरणार आहे. माध्यमातून नक्कीच तुमच्या जीवनामध्ये एखादी शुभ मांगलिक गोष्ट घडून येऊ शकते. त्या दृष्टीने विचार केला तर तुम्हाला आणखीन एक उपासना करणं आवश्यक आहे, ते म्हणजे शिक्षणासाठी आणि तुमचा पराक्रम, परिश्रम, कीर्ती, प्रसिद्धी प्राप्त करून देण्यासाठी. या संपूर्ण महिनाभर तुम्हाला बुधदेवांचा आणि राहुदेवांचा जप सत्तावीस सत्तावीस वेळा करायचा आहे. बुधदेवांचा रीम बुधाय नमः आणि रीम राहवे नमः हे दोन्हीही मंत्र तुम्ही सत्तावीस सत्तावीस वेळा दररोज करायचे आहेत. या माध्यमातून तुम्हाला बुधदेवांची आणि राहुदेवांची कृपा प्राप्त होईल. परिश्रमातनं योग्य पद्धतीने कीर्ती प्रसिद्धीचे योग राहुदेव तुम्हाला आणून देतील आणि तुमच्या जीवनात आनंद प्राप्त होईल. त्याचबरोबर मारुती स्तोत्र पठण केल्यामुळे तुम्हाला जीवनामधील जो आळस, नैराश्य निर्माण झालेला आहे किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही नकारात्मक विचार करायला लागले आहात तर त्यातनं सुद्धा बाहेर पडू शकाल. तर आज आपण समजून घेतलं मकर राशीच्या जातकांना संपूर्ण March महिना कसा राहणार आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.